सर, आज gvtचं जे रोपटं होतं ते आज वृक्षामध्ये रूपांतरित होत आहे आणि याच माध्यमातून आज आपण पत्रकारांशी संवाद साधला आहे, काय सांगाल?
नाही, इथे आम्ही हे कृषीकुल बनवलेलं आहे शेतकरीसाठी आणि अजूनपर्यंत लास्ट 10 महिन्यामध्ये 10,000 शेतकरी ट्रेनिंगसाठी येऊन गेलेले आहे. तो आम्ही आव्हान देतो शेतकरींना, तुम्ही इथे या, शिका कसं शेती करतात, सॉईलवर कसं काम करतात, मातीवर कसं काम करणार. तो हे तुम्ही या, तुमच्यासाठीच आहे इथे. तो लोकांपर्यंत ते पोचायच्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद केली होती.
अरे, केळी आणि पपई जे उत्पादन आहे ते तुम्ही लागवड असेल, उत्पादन असेल, हे सर्व काही निगराणीमध्ये करणार आहेत आणि त्यांना ग्राहकसुद्धा मिळवून देणार आहेत, मार्केटसुद्धा मिळवून देणार आहेत.
हे आम्ही बेस्ट क्वालिटीच्या रोपं पूर्ण देशमधून बेस्ट नर्सरीने आणून देतो, त्याला ट्रेनिंग देतो आणि मार्केटिंग करायला मदतही करतो. तो शेतकऱ्यांची इन्कम वाढणं हा फक्त एकच आमचा ध्येय आहे.
महाराष्ट्रातील बीडमध्ये असणारं किंवा परळी तालुक्यात असणारं हे कृषीकुल याच्या कॉपीज आता देशभरात होऊ लागल्या आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, खूप लोकांना इंटरेस्ट आहे, कारण एवढे शेतकऱ्यांचे आणि इन्कम वाढते, तो पूर्ण देशमधून आम्हाला इन्क्वायरी आहे की आमच्या तिथेही करा, आमच्या तिथेही करा. सगळे ठिकाणी मी नाही करू शकतो. तो मी ऐकलं आहे की कृषीकुलच्या मॉडेल देशमध्ये दुसऱ्या ठिकाणी पण करायचं स्टार्ट झालेलं आहे आणि ते खूप आनंदची गोष्ट आहे. हा देशच्या शेतकरींना कोणी बघत नाही आणि सगळे बघायचं स्टार्ट केलं, असं कृषीकुल सारखा ट्रेनिंग सेंटर बनवणार हे माझ्यासाठी खूप आनंदची गोष्ट आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न असं, राज्यभरात असेल, देशात असेल, परळी किंवा बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होत आहे, पण कुठंतरी या कामानिमित्त ग्लोबल ट्रस्टच्या विकास माध्यमातून पॉझिटिव्हिटी निर्माण होते.
बघा, परळीकरच्या नाव खूप खराब झालेलं आहे, पेपरमध्ये पण येत आहे, काय काय बोलणं चाललं आहे. पण मी परळीमध्ये एवढे वर्ष झाले आणि मी म्हणतात परळीकर सारखे छान माणूस कुठेही नाही. Parlikar are one of the best people. तो त्यांची इमेज खराब झालेली आहे, ते इमेज बदलायची गरज आहे. त्यासाठी आम्ही मॅरेथॉन ठेवला होता, प्रोग्राम्स ठेवतो. आज सगळे पत्रकारांनी येऊन कसं परळी चेंज करत आहे आणि एक मॉडेल बनत आहे इंडियासाठी, हा दाखवायची कोशिश आहे.
ड्रॉट एरिया म्हणून ज्या अशी ओळख होती या भागाची, त्याला आता वॉटर एरिया म्हणून ओळख होत आहे.
एकदम माझा एकच स्लोगन आहे, मराठवाडा मालामाल. हे मालामाल होणार, पाणीनी मालामाल होणार, झाडांनी मालामाल होणार, फ्रुट्सनी मालामाल होणार आणि पैशानी मालामाल होणार. हा एरियाला आपल्याला असा मॉडेल बनवायचा आहे जे पूर्ण देशसाठी एक एक्झाम्पल बनून जाणार.
साधारणतः gvtच्या वर्कपासून 1 लाख उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न हे साधारणतः 5 लाखापर्यंत गेलेलं आहे.
तो टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा रिपोर्ट आहे की आमचे जे शेतकरी आहे, जे 38,000 रुपया पर एकर इन्कम होती, आज करीब 4 लाख रुपया इन्कम झाले, 10 पटपेक्षा जास्त इन्कम झालेली आहे. जे वर्स्ट एरियामध्ये असं होऊन जाणार तो पूर्ण देशमध्ये का ना होऊ शकतो?
Thank you sir.
Sir, एक ये है कि आपने जो काम स्टार्ट किया था, आज उसका आपको कहीं ना कहीं जैसा 4800 गांव तक आप जो है तो अप्रोच कर रहे हैं, तो आपको कैसा लग रहा है आज कि एक सपना लेके आप यहाँ आए थे परली है कि परली से स्टार्ट करेंगे,
ये मेरा सपना नहीं है, ऊपर बैठ के कोई कर रहा है, मैं तो सिर्फ निमित्त हूँ. तो उसको अपना सपना या अपनी उपलब्धि को मैं नहीं मानता हूँ. भाई, कहीं ना कहीं इस देश के अंदर कुछ अच्छी बात हो रही है, अगर वो मेरे हाथ से हो रही है तो ये बहुत खुशी की बात है.
लेकिन आप उसके ना।
दुसरा एक प्रश्न असा, मॅरेथॉन सारखे कार्यक्रम अजून घेणार का
हो, खूप घेणार आहे. थोडे आता लग्न केले, आम्ही एक समूह लग्न केले होते 11 कपलचे, फ्री ऑफ चार्ज, डावरी कमी करायला.
भविष्यात? आता काय?
असे आम्ही आता एक नेक्स्ट ऑक्टोबरमध्ये प्रोग्राम होणार आहे स्टार्टअप मेळा. तो 50 स्टार्टअप जे शेतकरीसाठी काम करतात त्याला आणि शेतकरींच्या मीटिंग करणं, डायलॉग होणार, ते काय म्हणतात ते सेमिनार होणार, असं खूप काय होणार आहे.
Thank you.